नाही, बरोबर भावा, बरोबर आहे. ते बैला बिलाचं काढल्याशी ना ह्याच्यावरती, केक वरती बैला बिलाचं चिन्ह काढल्याशी का नाही? शिंग मिंग टाकलंय का? बकासूर. पाऊस जोरात चालू झालाय गोव्यात आता. आहे बघा, नदीला कसं पूर आलाय बघा. हा बारका ओढा आहे, बंधारा. मी आता ह्या रोडवरती आहे सध्या. या बंधाऱ्यावरती पाणी बघू शकतो तुम्ही, पूर्णपणे पाणी भरलंय. आजूबाजूला पण पाणी भरलंय. एकदम गावासारखं वातावरण झालंय. संध्याकाळचं कसं लोक म्हशी चरून आणतात गावाकडे बघा, सेम तसा सीन आपल्याला भेटला आता. या साईडला पण पाणी बघा, पाणी या साईडला पण भरलंय बघा. निसर्ग पूर्णपणे येऊन आलाय. तर आता 4-5 दिवस पाऊस नव्हता, पण आज पाऊस जोरात चालू झालाय. आज रात्रीपासून म्हटलं तरी चालेल. आणि आजूबाजू वातावरण बघा तुम्ही, ढग पूर्णपणे भरून आलेत. तर नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मंडळींनो, आजच्या वातावरणामध्ये ना बदल झाला आहे. आज पाऊस पडतोय, तर बऱ्याच दिवसानंतर पाऊस पडतोय. तर सकाळपासून पाऊस चालू झाला ना, अजूनपर्यंत थोडा थोडा झिरी झिरी पडतच आहे. तर मंडळींनो, मी असाच फिरायसाठी पण आलो. तर तुम्ही हे बघा, पाऊस चालू झाला, त्यामुळे छत्री घेऊन आलोय बाहेर. रूमवर बसून पण कंटाळा येतोय, त्यामुळे छत्री घेऊन आलो. पावसाळ्यात ना तुमच्या आजूबाजूला ना अशी फुलं भरपूर उगली असतील, कारण की विषय काय होतो माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये आपल्या परिसरामध्ये सगळे झाडांना असा फुलं वगैरे येतात बघा. तर तुमच्या देखील तिकडं फुलं वगैरे अशी भरपूर आली असतील. हे एक रानटी झाड आहे, खूप छान वाटतंय. आजचं वातावरण तर टॉप क्लास वातावरण झालंय. नंतर शुभमचा वाढदिवस आहे, मी तिकडे जाणार आहे. शुभमचा वाढदिवस आहे, काय सांगशील तू? आज मनापासून, आज तुला मनापासून व्यक्त व्हावं लागणार.
हातरून दूर कर.
इथं बर्थडे बॉय रेडी होतोय. भावान नवीन शर्ट घेऊन आलाय.
भावाने गिफ्ट दिलंय.
गिफ्ट दिलंय का? ओके, कुणी गिफ्ट दिलंय? स्वप्नील नाही का?
स्वप्नील. वा वा वा.
तर बर्थडे बॉयला रेडी रेडी होऊ द्या रे. इकडे तुम्ही इथं हेड कुक, हेड कुक काय, हेड कुक सध्या बोलण्यात बिझी आहे. 65 कुक. भावा काय म्हण, बोल की का रे?
आज गिफ्ट दिले म्हणायला एक नंबर करून.
ओके, शुभमच्या वाढदिवसा दिवशी बकासूर.
बसलाय तो. आम्ही नाही कापत.
तुम्ही केक बॉक्स ओपन करतो तो. नाही बरोबर भावा, बरोबर आहे रे, काय विषय नाही.
येते.
त्याला घे ना, त्याला घे ना.
हं? हे बघा, शुभमच्या वाढदिवसाला नवीन मेंबर उपस्थित आहे इथं.
आपण आहे.
शुभमला चार शब्द हा. इथे माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आज शुभम बद्दल चार शब्द
हा?
ते घे रे माती.
तुम्ही सांगायचं सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी सांगायचं.
सांगू शकता. हे काय,
हा, हे बघ, ऐक घे.
हा सांग.
शुभम बद्दल चार शब्द सांगतो.
सांग सांग सांग.
नको नको, आई आई पॅन बंद कर, आई पॅन बंद कर, अजय पॅन बंद कर, आवाज येणार नाही रे.
चांगले गुण बी सांग, वाईट बी असलं तर सांग, आम्ही सुधारणार तो. बरोबर ना?
बरोबर बरोबर रे.
बरोबर सांग, सगळं सांग.
आजच्या दिवशी सगळं सांगितलं पाहिजे, त्या चांगल्या गोष्टी सांगितल्या पाहिजे.
वाईट तर वाईट, चांगलं सांग.
वाईट डेंजर, वाईट डेंजर आहे.
सांग की सांग.
ते वाईट सांगू नको काय.
उद्या वाढदिवस, आज काय
ना आज अगोदर ऍडव्हान्स मध्ये रे.
आज आम्ही करतो, हा उद्या नाही.
उद्या सुधारणा कर ना उद्यापासून रे.
गाडी केले.
हे बघ, बुळबुळीत
आई केक हे कर की उद्या ओपन कर बाबा.
लाव रे, आग लाव.
उडूच नाही ना.
याला पेटूच आहे ना बघ.
पूर्ण पूर्ण हे कर त्याला.
वरती मार.
एक क्ली मार रे.
केक वर नको रे, केक वर नको.
कानात मार नको.
कानात अशा.
हलूच नाही, हलूच नाही बरोबर.
हॅलो का?
हा.
अजून हॅलो.
ए, बसा रे, बसा रे. ए, भाऊचा बर्थडे, बसा रे.
बसा वा.
चालू करा लवकर चालू.
हे खाडवा रे, बसा खाडवा रे.
आई केक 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 कट करा, केक करा केक.
केक करून खाडवा ना.
ए, बसा रे, बसा रे. केक खावपाचे रे, बेगीन बेगीन खावपाचे.
हे भरूच काय, तुला लहान आहे काय?
नाही नाही, बरा स्वप्न बरा लागणार रे, असं काय.
हे भरूच दे रे.
हा.
लावत नाही.
लाव जरास का.
थांब, बस होते हं काय कोलिंगची म्हटलं.
भावाने खास बर्थडे साठी 65 केलेले आहे.
65 कुक
खूप खूप नाव
झालं भाऊ. लाव की त्याला, लाव कलर.
दादा.
ए काका बरोबर.
लावा तुम्ही.
काढा काढा काढा. आमच्या
bacchlor लाईफ मध्ये ही मजा असतंय.
दिसलं नाही, तू वरती या.
ते बघ ते.
वाढदिवस कंप्लीट झालाय आता. आता सेलिब्रेशन आमचं झालंय.
मी
त्याच्यानंतर यांना चिकन वगैरे बनवलंय.
जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे हॉटेल भाग्यश्री, बघू शकता. दोन कोंबडी टाकल्या, इकडे दोन आणि इकडे झणझणीत रस्सा केला आहे.
आणि आणि इकडे एक 65 उघडून दाखव की.
आणि इकडे 65 आहे, 65 आहे. या चपात्या केल्या आहे.
चपात्या आहेत का?
होय.
ओके.
आणि इकडे तुम्हाला दाखवतो या स्पेशल कोली करून वस्ताद मागवलाय.
हा हा
हा 65 बनवलाय मालकाने, 65 केला आहे.
ओके, 65.
हे घे.
भावाचा केक.
आता आणि का?
अशा प्रकारे आता बर्थडे पार्टी आपली आता झालेली आहे, सेलिब्रेशन वगैरे झालंय.
बघून सगळं सविस्तर बोलतो.
तर यांनी आता जेवण वगैरे केलेलं, 65 वगैरे झालेला.
केस आणि हे आणि कॅप. वैभव, सविस्तर बोलतो डायरेक्ट केस आणि कॅप बघून.
तर 65 बनवायला ना नवीन यांनी आपलाच मित्र घेऊन आले, तर सगळं व्यवस्थित आता पार पडलं. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.